नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपला विषय असणार आहे गळ्याला piping कशी करायची ते, neck Piping. तर त्यासाठी पट्ट्या कशा काढायच्या आणि कशा जोडायच्या किंवा कितपत खेचली पाहिजे पट्टी जोडताना, या सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे आणि स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगितलेलं आहे. तर चला बघूयात गळ्याला piping कशी छान करायची ते.
तर सुरुवातीला कापडाचा तिरकस कट करायचे आहेत आपल्याला. हे आता सरळ दिसते पट्टी तुम्हाला, पण कापड क्रॉस घेतलेला आहे मी. चौकोन तुकडा असेल तर मध्ये तिरकस दोन कोपरे मिळून अशी घडी घालून घ्यायची, म्हणजे मध्ये मी क्रॉस होतो, तर त्या क्रॉसवर कट करून मग 1.5 इंचाच्या रुंदीची अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर त्या अगोदर आपल्याला गळ्याला फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं आहे. अगोदर शोल्डरच्या इथे एकसारखी रेख मागच्या आणि पुढच्या गळ्याची झाली पाहिजे. शोल्डरच्या इथे कोना आलेला नाही पाहिजे, असा कट करून घ्यायचं एकसारखे. तर पट्ट्यां कापण्यांविषयी म्हटलात तर मग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी क्रॉस करून पण कापडावर दाखवलेला आहे आणि मग 1.5 इंचाच्या पट्ट्या कापून घेतल्यात. तर या व्हिडिओमध्ये मला जरा गडबड असल्यामुळे मी ते तेवढंच एक्सप्लेन करू शकलेलं नाही कापताना, पण साधारण तिरकस पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गळा हा फिनिशिंगमध्ये असा कट करून एक्स्ट्रा जे असेल ते कट करून टाकायचं आहे आणि मग आपल्याला पट्ट्या जोडायला घ्यायच्या आहेत. तर क्रॉस पट्ट्या आपल्या ज्या आहेत त्या एक आडवी ठेवायचे आणि एक उभी ठेवायचे या पद्धतीने. आणि जे दोन कोपरे तयार होतात, आता मी मशीन लावली सुई, तिथून बघा कोपरा बाहेर तिरका येतो, त्या कोपऱ्यात टीप टाकत अशा पद्धतीने पूर्ण पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत जेवढ्या आपल्या गळ्याला लागणार आहेत तेवढ्या. फक्त पट्टी ठेवण्याची पद्धत एक आडवी आणि एक उभी अशी घ्या, म्हणजे कन्फ्युजन होत नाही. आणि एकसारख्या रुंदीच्या पट्ट्या पाहिजेत म्हणून 1.5-1.5 इंचावर खून करूनच तुम्ही पट्टी कापून घ्यायची. 1.5 इंचापेक्षा जास्त घेतलीत तरी चालेल नवीन शिकत असाल तर, पण शक्यतो 1.5 इंच घ्यायची, कमी घ्यायची नाही. आणि मग अशा जोडून झाल्या आपल्याला पट्ट्या की कोपरे कट करून एक्स्ट्राचं फॅब्रिक जेमतेम टीपच्या बाहेर मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आणि कडेचे कोपरे पण कट करायचे, म्हणजे एका सरळ रेषेत पट्टीसुद्धा तयार होते या पद्धतीने. आता आपल्याला ही पट्टी ब्लाऊजवर जोडायची आहे, तर ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे आणि त्यावर पट्टी उलटी घ्यायची आहे, अर्धा इंच बाहेर सोडायचे मार्जिन आणि मशीनची टीप लॉक करून टीप चालू करायचे. तर बघा, पट्टीच्या मधोमध पकडायचं आहे आणि थोडी खेचायचे. प्रत्येक ठिकाणी जेव्हा तुम्ही मशीन चालू कराल तेव्हा मधोमध पट्टी पकडायची आणि थोडीशी खेचायची मधल्याच भागात. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला पट्टी जोडायचे, व्यवस्थित मार्जिन देऊन एकसारखं मार्जिन द्या टीपच्या बाहेर. एकसारखं म्हणजे 3 रेघांचं मार्जिन टीपच्या बाहेर दिलं तर आपल्याला नंतर कापायची गरज लागत नाही. आणि जर तुमचं कमी जास्त जर मार्जिन होत असेल तर नंतर टीप मारून झाल्यावर थोडीशी फिनिशिंगमध्ये एकसारखं कापून घ्या. तर या पद्धतीने आपल्याला हळूवार खेचत खेचत पट्टी लावायची, बरोबर मधल्या साईडलाच पट्टी खेचायची, दोन्ही कडेला खेचायची नाही, मध्ये खेचली गेली पाहिजे. अशा पद्धतीत पकडायचे चिमटीमध्ये आणि खेचायचे. तर अशी आपली ही पट्टी लावून झालेली आहे. इथे सुद्धा मशीनची टीप लॉक करायचे, अर्धा इंच बाहेर ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला या ब्लाऊजवर टीपवर नख ओढून घ्यायचं आहे सगळीकडं. तर नख का ओढायचं, तर आपण इथे दाबटीप देऊ शकत नाही. जर गळ्याला हात शिलाई घालणार असू तेव्हा आपण दाबटीप देऊ शकतो, पण इथे आपण दाबटीप देऊ शकत नाही, त्यामुळे नखाने असं प्रेस करून घ्यायचं आहे पूर्ण टीपला. आणि जरा अशा ब्लाऊज पिसावर गोट घालायचं जरा मुश्किलच असतं, तर हळूवारपणे सगळे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. तर यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून हा फोल्ड आतमध्ये घेऊन कडेचा पण एक फोल्ड करायचा आहे. त्या टीप मारलेल्या कापडाचं जे टोक आलेलं आहे त्याच्याबरोबर या पट्टीची कड म्हणजे त्या टीपची जी कड आली फॅब्रिकची आपल्या, त्याच्याबरोबर या पट्टीची बाहेरची कड त्याच्याबरोबर ठेवून अशी या पद्धतीने टीप मारून घ्यायची कडेने पूर्ण.
आता इथे जर तुम्ही 2 इंचाच्या रुंदीची पट्टी घेतलीत तर तुम्हाला जेमतेम अर्धा इंचाची पट्टी तयार करायची आपली, हे लक्षात घेऊन दुमड घालायचे. आता माझी 1.5 इंचाची आहे त्यामुळे माझी थोडीशीच फोल्ड होती, कारण जास्त पण कटिंग करावी लागणार नाही नंतर जे कट करणार आहोत आपण ते दाखवते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी माहिती मिळेल गोटाबद्दल. तर अशा पद्धतीने हळूवार फोल्ड करत टीप मारून घ्यायचे. टीप एकदम कडेने मारायचे बाहेरच्या साईडला, जास्त पण बाहेरच्या साईडला मारू नका, जेणेकरून आपली टीप गोटावर दिसणार नाही सुलट्या बाजूला. अशा पद्धतीने टीप मारत पूर्ण पट्टी तयार करून घ्यायचे. सुलट्या साईडने अर्धा इंचाची पट्टी तयार झाली पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचे. मी दाखवते नंतर, पूर्ण स्टिच झाल्यानंतर दाखवते ही पट्टी कशी तयार झाली ती सुलट्या बाजूने. तर अशा पद्धतीने आपला फोल्ड करून झालेला आहे आता हा. बघा सुलट्या बाजूला जेमतेम अर्धा इंचाची पट्टी तयार झाली. आणि त्यानंतर हा फोल्ड करून गोटासाठी आपल्याला एक गोल आकार करून घ्यायचा आहे पट्टीचा. अगदी व्यवस्थित गोल आकार येतो, आपल्याला करावा लागत नाही. थोडा एक साईज ठरवायची आपली, जास्त बारीक पण साईज नाही आणि जास्त मोठी पण साईज घ्यायची नाही पायपिंगसाठी. एकदम गोलाकारमध्ये पट्टी वळवून आपल्याला जी टीप मारलेली दिसते त्या टीपमधूनच आपली ही टीप आत्ताची गेली पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. आणि आता अजिबात ब्लाऊज कुठेही खेचायचा नाही आहे, फक्त पट्टी जोडताना पट्टी खेचायची असते ब्लाऊजला, बाकी नंतर कुठल्याही टिपला खेचाखेची करायची नाही. अशा पद्धतीने आपल्याला हळूवारपणे पायपिंग तयार करायचे. तुम्ही खेचलात ब्लाऊज तर तिथे पीळ पडणार आहे पायपिंगला, आणि जर तुमचा हा राऊंड जो होतोय आपला तो राऊंड कमी जास्त झाला तर गोट उलटा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकसारखा ह्यानीच टीप मारायचे. अजिबात मध्येच खेचली तुम्ही, मध्येच सैल सोडला असं करायचं नाही, मग गळा पण लूज पडण्याची शक्यता असते. त्यामुळे एकसारखी न खेचता किंवा न लूज सोडता गोट तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा गोट तयार झालेला आहे. आधीमध्ये आलेले दोरे कट करत जायचं, फिनिशिंग छान दिसते. आणि हा गोट तयार झाल्यावर मी तुम्हाला उलटा पण ब्लाऊज दाखवते. अशी एक कमेंट पण आली होती, उलट्या साईडनी पायपिंग दाखवा म्हणून, तर मी आज तुम्हाला उलट्या साईडनी सुद्धा पायपिंग दाखवणार आहे. आतल्या बाजूनी किती फिनिशिंगमध्ये आपली ही पायपिंगची पट्टी दिसते ते दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा तयार झालेला आहे पायपिंग, अगदी एकसारखा गोल आलेला आहे सगळीकडे. तुम्ही पण याच पद्धतीने पायपिंग करा. आणि या ब्लाऊजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. स्टेप बाय स्टेप आपले ब्लाऊज येणार आहेत. बघा किती छान पायपिंग गोट बसलेला आहे पाठीवर पुढे, अशी एकसारखी पायपिंग आली पाहिजे. आता मी तुम्हाला उलट्या साईडने पण पायपिंग दाखवते. बघा छान आलेला आहे सगळीकडे एकसारखा आकार पायपिंगचा. आता उलट्या साईडने पण बघा फिनिशिंगमध्ये पट्टी दिसते आतून, कुठेही बाहेर कापड आलेलं दिसत नाही किंवा जाड बारीक अशी दिसत नाहीये. तर बघा किती छान झालाय पायपिंग, आतून सुद्धा छान ब्लाऊज दिसतो, बाहेरून सुद्धा पायपिंग छान दिसते, उलटत नाही. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला फायद्याचा वाटला असेल, आवडला असेल तर नक्की एक लाईक करून कमेंटमध्ये सांगा की, आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला येणार आहे याच ब्लाऊजचा बाह्या जोडून फिटिंग परफेक्ट कशी करायची सरळ रेषेमध्ये, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बेल आयकनची घंटी दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला भविष्यातल्या व्हिडिओचे पण अपडेट्स मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.